लाडक्या बहिणींनो, तुम्ही ज्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते तो हप्ता म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता. नोव्हेंबरचा हप्ता अजून जमा झालेला नाही. तर जर अजून तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला नसेल तर बघा, हप्ता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, कारण भरपूर बहिणींना हप्ता 1500 रुपये आलेले आहेत. तुम्हाला आले नसेल तर कोणत्या क्षणी जमा होतील लाडक्या बहिणींनो, कारण वाटप सुरू झालेलं आहे. हा 1500 रुपये नोव्हेंबरचे आणि डिसेंबरचे पण 1500 रुपये येणार का? तर नाही, फक्त 1500 रुपये हे नोव्हेंबरचे 17वा हप्ता आलेला आहे. 18वा हप्ता अजून आलेला नाही. हा 18वा हप्ता डिसेंबरच्या शेवटी शेवटी तुम्हाला भेटेल अशी माहिती मिळत आहे. ओके, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशा नवनवीन अपडेटसाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नोव्हेंबरचा हप्ता चेक करा, सर्वांना मेसेज पडले असतील, कारण वाटप सुरू झालेले आहे 1500 रुपयाचे. ओके, तर ही फार महत्त्वाची माहिती होती लाडक्या बहिणींसाठी. ठीक आहे, लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. एक एक मिनिटाचा व्हिडिओ असतो आपला चॅनलवर.